वाशिम जिल्ह्यामध्ये मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. वाशिम जिल्ह्यातनं जाणाऱ्या kuksa गावाजवळील उतावळी नदीला पूर आल्यानं chhatrapati sambhajinagar ते नागपूर या महामार्गावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. मात्र आपला जीव धोक्यात घालून अनेक जण प्रवास करताना दिसले. या संदर्भात.
वाशिम जिल्ह्यात गेल्या बारा तासापासून जोरदार वाशिम जिल्ह्यात पाऊस बरसतोय. एकूण पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यातील जे संभाजीनगर ते नागपूर जुना महामार्ग आहे, हा महा महामार्ग सकाळी सहा वाजेपासून बंद होता. जवळ बारा तास झाले हा महा महामार्ग बंद आहे. kuksa ते पिंपरी सरहद या दरम्यान ही नदी आहे. या नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने किंवा पाणी तुंबल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकाचा खोळंबा झाला होता. अनेक वाहनं अडकून पडली होती. बारा तासानंतर जर पाहायला गेलं तर कुठेतरी पावसाचं पाणी या पुलावरचं कमी होताना दिसतंय. स्टंटबाजी करत किंवा जोर जबरदस्ती करत कुठेतरी इथं वाहनधारक या वाहत्या पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. जीवाला धोक्यात टाकून मार्ग शोधण्याचं काम इथे नागरिक करताना पाहायला मिळतंय. मात्र प्रशासनाचा कुठलाही अधिकारी यांना थांबवण्यासाठी पा इथं पाहायला मिळत नाही. एकूण जर पाहायला गेलं तर हे झालेलं नुकसान पाहण्याचं सर्वे करण्यासाठी तहसीलदार येऊन गेले, मात्र त्या पलीकडे आणखी कुठलीही पाहणी इथं करण्यात आलेली नाही. Manoj Jaiswal, ABP Majha.